लाईव्ह आहे. फेकवाले तर असे त्रास देत लई. आता त्या बाईच्या लाईव्हला चालू आहे एक लाईव्ह, अशी फेक घेऊन गप्पा मारून चाललीत, पण त्यांना कळत नाही की आपल्या घरी कोणतरी असं कशाला बनावं. शॉर्ट सर्किट माणसं आहे का नाही? काय झाले? काय झोपला? काय झाले? काय नाही? अयो, काय झाले? कामाला जायचं नाही का आता? हं?
दीडला आले, अडीचला जातील.
आधीला जायचं. लोक तर निघालेत की ग.
कुठं निघाले बाहेर बस थांबले.
हं? माझी खुशीसारखी लेक पाहिजे आपल्या बापाचे. बघा तब्येत खराब आहे तर नक कापती लेकरो. हं? किती वया करती ग खुशी. खरंच लेक पाहिजे बाई जीवनात, काही असं या नसो, आहे का नाही? लेकीशिवाय घराला घर पण नाही, आहे का? लेक माहेरात लय गार गार झाली बाई. मी काम करून आली तर वली वली झाली. पाऊस
अंडा तरी एकच सांगायचं ना. कशाला दोन चार महिना लागतात. एकच झोप.
श्रावण महिना थोडा मारतच येणार रे बाबा. एक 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 झालं की आणली का काय लगेच ते ना? शी, कुठून आणलं हे? हं? ते कुठून आणलं? इकडून आणलं हे. हा, मी काढते.
काढायचे नाही ते, नीट लेवलला करायचे.
लेवल नाही बघ ना कसा भुसा गेलाय.
अरे तू नको जिवाळी लावतीस तू.
दे मी कापते.
हम्म.
अगा आणि इकडे
दे इकडे, दे इकडे.
हम्म. नको आता.
तिकडं
अरे नको तू.
पूर्ण भुसा झालाय ग माझ्या हातानं.
हम्म.
म्हणून तर कापत होते, नाही म्हणलं कापायचे.
भुशाचं काम असल्यास असंच असते हो. तुम्हाला काम सोडा सोडा म्हणलं तरी समजत नाही तर काय करायचं की नाही? हं? सावकाश घे लागल.
नीलकटर आपलं होतं एक.
हं?
लई
तोडलं ना ते खाटाखाली अडकलं होतं. त्या दिवशी राजाने खाट सरकला आणि ते त्याचे भागच झाले.
ह्याच्या खाली गेले ना आणि ती पावसाने तिथं ती वरती ना ती ही करायला लागेल ती बराबर लिहिले ही पावसाने झाली. नमस्कार दादा, सर्वांना खूप स्वागत माझ्या दादा ताईचं लाईव्ह मध्ये माझ्या. सावकाश कर लागन हाताला. अजून लाकडाची गाडी भरायची
कधी
उद्या भरायची ती. आणि इथून लाकडं भरून कुठे चाललीत ती?
तुझ्या त्यांना लोक आमदार आहेत तिकडे.
तिकडं घेऊन चाललीत का का कंपनीला चाललीत कुठल्या? पण त्या भुशाच्या तिथं ना मशीनच्या तिथं करंट उतरते. गेल्या वर्षी उतरला होता, पूर्ण पाणी व्हायले तिथं खट्यात. हा बघून मशीनवर काम नीट करत जावा सावकाशात. गेल्या वर्षी कसं ते करंट लागलं होतं पाण्या पावसाचं, तिथं बघून काम करा. काम आपले डाळ व्हायचं ते काहीतरी कुटाणा.
भुशाच्या कामाला तर नका कापायलाच लागत होतं.
मग कसलं तिथं त्या भुशा मशीनच्या तिथं कसलं पाणी साचले, तिथे खड्डा असते का सारखं आहे ना, बादलीनं काढायला लागते पाणी इथलं.
बसा बना.
तिथं खड्डा का काढलाय हो?
अगं पाणी लई साचले त्याच्यामध्ये भरपूर.
दोन दोन तीन तीन तू कुठं बघितलं?
नमस्कार दादा, वय येऊन काय करायचं दादा? शंकर
बाय किती
झालं अजून एक दोन वर्ष आपलं काम करायचं तिथं. ठीक आहे, काय करायचं ते तिथं आहे हो, ताणच होत आहे
पाऊस पाणी चालू आहे ना.
पावसाचं कामात ना तिथं बूट पाहिजे. आता तुम्ही चप्पल घालून चाला तर पूर्ण त्याच्यामध्ये ही व्हायली मशीन मशीन कसं झटका मार करंट दिलेला असं ही होते लाकडाची मशीन.
मग तिथं खड्डे का केलेत ग?
आता ओले लाकडं पहिलंच खाली सगळी वल्ल्या झाली तिथं भुसा सगळा. आपली आपली काळजी ना आपण काम करा. काय झालं गेलं तर आपल्या जे आपल्या आपल्यावरच आहे. इथं का कुणी काय देणार ना, आपलं जीव गेला तर आपले लेकरं बाळ परदेशी. सावकाश ग बाई, लागन लागन. त्या पायाला केवढं नखरा असं पूर्णच निघून येले नाही. एक जण काय म्हणते पक्क वय काय दादा, वय काय करायची दादा तुम्हाला, वय किती असो काय असो.
पन्नास आहे म्हणा.
<laughs> पन्नास
सांगायचं.
पन्नास.
पन्नास आहेत की अंगात.
हम्म.
पन्नास आहे बाबा, पन्नास वय. काय करायचं दादा वयाचं सांग बरं दादा. सावकाश सावकाश.
लागत ना.
खुशीने घडी दुसरी बी तोडून टाकली काय की.
तिला दोन घडी आणल्या त्या दोन्ही पण तिने जाग्यावर ठेवल्या माहिती.
मी नाही तोडली ती, राजाने तोडली.
मी एक नाही जपून ठेवत.
त्याची साखळी आहे ना, तीच तोडून टाकली राजाने. दाखव म्हणला, मी दिली त्याला.
नाही, धन्यवाद दादा. माझ्या लाईव्हवर दादा तुमचं खूप स्वागत. काय करायचं पाहिजे आता, गावाला जायचं आहे ना पुढंच, अजून वैता गाडी आहे की नाही. खुशी, तुझ्या परीक्षा कधी चालू होणार आहे आता ग?
ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात.
ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात. हा ना ना तर पुढं असलं तर ठीक आहे ना, तर तुझं तर लग्नाला जायचं लयच हेच आहे, मग वैताग झाला म्हणायचं का.
होतं लग्न, मग पुढे राहतंय होतात परीक्षा.
मग मला तर राहायला लागन, तुम्हाला जायला लागन.
आणि डबल परीक्षा देत म्हणा, सातवीची नाही दिल्यास पेपर.
हा, डबल परीक्षाच असली तर
पहिलंच वर्गात तिला पाठवा, तिला पाठवा.
माझं काय बंद आहे तिकडं, लेकरं बाळा इथं
हो.
अगं तरी होणारच परीक्षा, लवकर होत्यात.
सोडून. परीक्षा जरी झाली तरी
सवासना आहे, ते
सुट्टी
दोन तीन
आहे, ते आहे.
भेट जास्तीत जास्त
दिवसांच्या अगोदर जायचंय, हळदी दिवशी, अगोदर नाही जायचं.
जास्तीत जास्त पाच दिवसाची सुट्ट्या भेटतात तशा.
हा मग किती वेळ आहे ते तिकडं तवा पैसे. शाळा आता काय आपली नगरपालिकेची शाळा असल्यास काय टेन्शन नसतंय, पण आता हिची शाळा ब ती हा इथं नाही तर त्या दिवशी पेपर दिले तर घेते ती, प्रायव्हेट शाळा असली आहे तिथं.
पेपर दिले नाही तरी चालते, नंतर देऊ शकतो, पण इथं डायरेक्ट त्या दिवशी.
त्याच्यामुळं दोन दिवस अगोदर जाणार आहे, जास्त दिवस नाही जाणार. उद्या हळद आहे, आज आज जायचं, उद्या हळद म्हणता, लग्न करायचं आणि रिटर्न वापस यायचं. काय या पोराची शाळेचा प ह्या प्रश्न, बाकी काय नाही. एक तर आता ठेवायचं नव्हतं लग्नाचं, त्यानं ठेवलं इतक्या लवकर. तुम्हाला तर ताणच आहे, इकडून माझा की तिकडून त्यांचा, दोघाच्या मध्ये पिसायला तुम्ही. <laughs> आहे का नाही?
तसं काय द्यावा. उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यात काढलं असतं लग्न काय नव्हतं. आता एक तारखेला ऑगस्ट आला, निगडीला जायचं आपल्याला
चालेल.
हम्म.
एक ऑगस्टला. सात सात तारखेपर्यंत तिथं कार्यक्रम असते.
थांबे नका कापायचे, ठेव खाली.
तर अण्णासाठीची जयंती आली की आता.
कसं?
निगडीला असतील कार्यक्रम.
हम्म, निगडीला जायचं आपण एक ऑगस्टला जाऊ की आता. गुरुवारी यायला ना, दोन तारीख येते.
तुम्ही जा.
तुम्हाला का नाही? आम्ही काय डायरेक्ट इथून बसता बस ना तिथंच उतरता.
हम्म.
आणि येताना बी आम्ही पाच वाजा येता, तिथंच बसायचं. पुलाखाली तर गाड्या लागते आता. पुलाखाली येते तिथल्या इथं.
आता चौघी बहिणी सगळं तुम्ही इथंच, फक्त मामा गावाकडे.
मामाच गावाकडं आता चौघी बहिणी आम्ही इथं आलो की एकटा मामाच गावाला राहायला.
मामा म्हणत होते तिथं प्लॉट घ्यायचा.
कुठं?
आपण गेलो होतो का फिरायला?
हम्म,
मामींना लयच आवडला ती जागा, लय भारी दिसायला याला.
कुठले? त्या डोंगरावर, डोंगरावर.
अ- एकदम वरती नेत होते बघ. जायच्या रस्त्याने झाडं झुडपं ते सगळं लागतं बघ, कसला भारी निसर्ग होता तिथं.
हा का निसर्ग चांगला, पण किती तिथं काहीतरी आहे का?
म्हणून तर मा- मामा मामा म्हणले घ्यायचं का मी इथं जागा?
नाही. हम्म, हम्म,
मामा म्हणले इथं हाय का कोण राहायला काही एवढ्या ह्याच्यात. मी म्हणते निसर्ग बघायचं कसं आहे का इथं घरच घ्यायचं.
हम्म. ते ना लोणावळ्याच्या अलीकडं हे काने फाटा ओलांडला त्याच्या पलीकडं गेलं ना की पहाडीला घर आहे, डोंगर असन पूर्ण पहाडी आणि थोडेच घर, दहा पंधरा घर लय झाले असतील, हाय का नाही? काय काय तर गाव इतकं की तिथं ही बी नाही, रेंज बी येत नाही.
पाड्यावनी
हो
रेंज तर नव्हतीच. तुम्हाला फोन करायचा होता काकांना कुठं जायचंय, त्यांना वाटत होतं रस्ता चुकलं कुठं किती पुढे नेलं.
काय ते हर्ष आपका फ्रेंड शिफ्ट करोगी. धन्यवाद दादा. फ्रेंडशिपची काय गरज आहे दादा बहिणीला आपल्या? सगळे भाऊ सारखेच असतात. हर्ष वंशराज. अरे दादा, फ्रेंडशिपची काय गरज आहे? प्रत्येक भाऊ बहिणीसाठी फ्रेंडच्या वरचा असतो. सावकाश सावकाश लागेल.
ह्या उन्हाळ्या ह्याच्यात काय नाही झालं पाहिजे Shankar.
आलं म्हणा, येतो यायचं म्हणा.
ये ये.
घरी आहेत म्हणून चिरकायचं नाही, सावकाश बोलायचं. खुशी गेलेत म्हणून.
इथनं आवाज जाणार आहे का? द्या इकडं हात.
बघ काय म्हणते हत्ती राजदादा, फ्रेंडशिप करोगे क्या? आप फ्रेंडशिप करोगी? नको ना हो, सारखी सिंपल माणसं. हां.
तुम्हाला जाऊ दे.
हे काय झालं ग साई?
नाही, शिवी दिली.
हं?
शिवी दिली.
काय म्हणतोय?
आप अपने चूत दिखाओगी.
तूच दाखव रे बाबा तुझ्या माईला बहिणीला. काय म्हण हा घाणाड्या आहे का नाही? तू काय कमेंट करत करत रा काय कमेंट केलास रे? तुझ्या आईकड बहिणीकड जा ना. असल तुला लेक तर लेकी पशी बघ ना. अशा घाण कमेंट करतो का भायाड्या हरामखोर? हं? कोण लाईव्हला ये म्हणून तुला मी असंच पाठविला का होय रे? लाईव्हला यायचं आणि लाईव्ह घाण करायची, घाण कमेंट करून. हं? तुझ्या बी घरी असेल ना, आई असेल, बहीण असेल, कुणाचं तरी त्याच्यातूनच निघला असशील ना रे तू. हं? का तू म्हशीच्या फाऱ्यातून निघलास का होय? हं? अशा घाण कमेंट करायला तो दिखाओगे क्या करून. तुझ्याच माईची बघ जा ना, नसता आईची कुणाची बघायची ती. हं? घाणाडा कुत्रा लाईव्हला ये आलं की घाण कमेंट करते तर मादरचोत साले. हं? नीट बोल ना, कुठला आहेस काय नाही. हां, खाज आली का तुला आता? हे रे, प्रत्येकाच्या बाईच्या लाईव्हला जायचं ना अशा घाण कमेंट करायच्या. हे विचार नाही करत की बाबा आपण एका बाईला बोलतोय. हां, आपल्या घरी पण तीच असेल ना, आपली आई बहीण कुणीतरी असेल ना ते बाई. आता तुझ्या पोटातून बी एखादी निघलच ना, निघल का नाही अशा घाण कमेंट करायला?
तर कशासाठी करायचे तर घाण कमेंट? यायचं लाईव्हला तर नीट बोलायचं. आणि देवानं चांगलं तोंड दिले, डोळे दिले, हातपाय दिले, अशा घाण कमेंट करायला रे. कुठल्या देशात राहतो दादा तू? कुठल्याही देशात असे लोक नाहीत तुझ्यासारखे. आहेत का? लाईव्हला यायचं लाईव्ह उगाच ही करायची, लाईव्हला यायचं आणि घाण कमेंट करायची. कशासाठी कमेंट घाण करून काय भेटतं का? काहीच नाही भेटत. पण ज्या माणसाला कमेंट केली त्याच्या त्या माणसाच्या तोंडातून मात्र अपशब्द निघते. तर त्याचा आत्मा तळतळून बोलतंय. कधी आत्मा काय तळतळून बोललेला त्याचा कधीच वाया जात नाही, ती कधी ना कधी फेडायलाच लागते. बार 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 कमेंट करायला घाणाडा कुठला. बघायची का? जा की मग माईकड बघ जा. हां, लय बघायची शोक आलाय तर चुलीत घालते, वरी चटणी टाकून चांगली होरपाळते आणि तुलाच खायला देते. भाड्या शिपमे थापमाय ना
हम्म.
बघ कसले झाले का
कसे काय
एवढे निघले ना.
हम्म.
काय लिहिले? जा म्हणा घरी. घरी आहेस का कामाला कुठे गेलास का? जा आपल्या घरी बघ, असतात ना बाया. का असं तू नाही की ज्याच्यातून जन्माला ती नसल घरी, असेलच ना. त्या बाया कशाला एवढ्या हे त्या हॅशटॅग लावतात काय की व्हायरल है ना.
पोस्ट टाकतात लाईव्हला येणार आहे म्हणून.
तसंच असं म्हणून लोक येत असतील. एक ऑगस्ट आला आता, ह्याला जायचं आपल्याला.
वीस
बघ त्या आदर्श शाळेचा रिझल्ट म्हणजे शंभर टक्के. तिथं बी आमच्यासारखेच विद्यार्थी नापास झाले.
शिट. हां, कोण म्हणलं?
पाहिजे म्हणली म्हणली शाळेला तर म्हणतात शंभर टक्के रिझल्ट आहे, नापास झालेले आहेत सगळे.
आणि नापास करते तर मग तिने का घेतलं तिथं?
आता तीस हजार म्हणून घेतले, म्हणले की शंभर टक्के रिझल्ट आहे म्हणून तिने बी घेतलं. मग शाळेत गेल्यास माहिती होतंय कसं असते.
कसं आहे ते
जसं मग शाळा बी म्हणतात ना किती चांगली आहे, किती चांगली आहे, रिझल्ट चांगला आहे.
मग कळतंय तिथं गेल्यास. बरोबर आहे. मग हो, तशी चांगली शिका स शिस्त आहे ग शाळेला त्या, आहे ना?
शिस्त आहे बरोबर.
हम्म. शिस्त नसते तर वेगळं होतं, पण शिस्त आहे शाळेला त्या.
शिस्त कुठल्या बी प्रा कुठल्या बी शाळेला शिस्त असते, फक्त त्या मुलांवर डिपेंड असते ते कसं राहील.
हम्म. आणि हे कसं नगरपालिकेची शाळात बी शिस्त चांगली असती आहे का नाही?
सगळं चांगलं असतंय, फक्त मुलं लय हे करतात.
पण उगं नाव उगं नाव ठेवायला असती ती, आहे का नाही?
म्हणतात नगरपालिकेचे लेकरं लयच हे असते.
त्यांना शिस्त नसती, वळण नसतंय,
काय असं असतंय का त्या शाळेत काही शिकवत नाहीत मास्तरांमध्ये, ध्यान देत नाही.
ज्ञान देत नाहीत. हो ना. अगो आतापर्यंत नगरपालिकाच होती की, कोण घालत होता प्रायव्हेटमध्ये? आता वर्ष लोक घालायले प्रायव्हेटमध्ये. पण नगरपालिकेची शाळा सरकारी शाळा असते ती शाळा शाळाच असते, हे घे नाही? चांगली असते शाळा आहे.
कागद कुठं टाकला तो?
माझ्या फोनाचा डिस्प्ले गेलाय ना, त्याच्यामुळे एक ताण झाली बघ. झाला का नाही? काय म्हणतोय फाळ्या
कमेंट टाकायचं पळूनच जाते तर.
असे कॅमेऱ्यात असते वरती बघत येतं, वरून काय म्हणते काय नाही ऐकत. ते पण जात नसते, ते सीट घेत बस वरती थांबते. हम्म.
वरती
कमेंट नाही तर करत, मग बघतेत लांबून.
मला बिस्किट वाटत.
काय म्हणतेस?
बिस्किट
कोण कुठला?
वाटायले. हॅपी हॅपी लय दिवस झालं खाल्लं नाही.
आता पावसामध्ये आणणार आहेस का आता? पाऊस पाऊस हे होते ना.
हां, पाऊस थोडी उघडला.
खुशी ह्या शाळेत होती तर नकाचा काय प्रॉब्लेम नव्हता ना?
कसे नव्हते धनेश्वर कशा मग
मग ह्यावडा ह्यावडा कसे ही केलतेस? हा.
एक बोट होतं ते बी काय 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 म्हणून लसूण दिलं.
हम्म, हम्म. हा. हम्म. घरी तर लसण नाही शिलणार हा, पण मग ग शाळेत माझ्या नावाचा हे करायचा.
अरे त्या शाळेतल्या पोरी नका कशा वाट वाढवतात समर्थमधल्या आवडायले नका येते एका पोरीची तर मी तिला म्हणलं आज "ए, तुमच्या शाळेत नका ते चेक करते तर मार खात नाहीस का?
हम्म, हम्म, हम्म,
अरे म्हणायचं अं, म्हणायचं उद्या का पण येते, उद्या चेक केलं तर म्हणायचं उद्या का पण येते, कापायचीच नाही.
हम्म, हम्म. पक्षाने पोरी. दुपारचे जेवण झाले सर्वांचे. तीन वाजत आले. दोन वाजले का ग? अडीच वाजले बाई. अडीच वाजले, अडीच. अडीचला कुठला सिरियल लागतो का आता?
प्रेम बंधन
हां हां.
तेच लागते.
प्रेम वंदन. माझी लाईटच व्हायला.